शिर्डी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष व विद्यमान तज्ज्ञ संचालक आप्पासाहेब तुकाराम कोते यांना यावर्षीचा समाजरक्षक पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. आप्पासाहेब कोते हे शिर्डी येथील भूमिपुत्र असून ते अनेक विविध राजकीय उपक्रम, सामाजिक धार्मिक कामात ते अग्रेसर असतात. तसेच शिर्डी पंचक्रोशीत प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अतिशय मोठे मोलाचे योगदान असून बर्थडे मॅन म्हणून त्यांची मोठी ख्याती आहे. त्यांच्या या कार्याची नोंद घेत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, BRICSHumanRights व मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह व शॉल देऊन त्यांना समाजरक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रम साई पालखी निवारा येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष, शिर्डीचे माजी सरपंच दिगंबर कोते पाटील, बाबासाहेब कोते, प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, राष्ट्रीय संघटक हितेश दाभाडे, जिल्हाध्यक्ष मनोज दुशिंग, महिला जिल्हाध्यक्ष रोहिणीताई पवार, रिपब्लिकन पक्षाचे राज्य सचिव दीपकराव गायकवाड, साई संस्थानचे सुरक्षा अधिकारी कैलासराव शेजवळ, राहता तालुका अध्यक्ष पंकज पाटील, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष नैनाताई शिरसाट, जिल्हा संघटक बाळासाहेब शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते.
ओम साईराम. आज खऱ्या अर्थाने आप्पासाहेब तुकाराम कोते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या माध्यमातून आज त्यांना समाजरक्षक म्हणून पुरस्कार जाहीर करतो आहे, तर त्यांनी तो स्वीकार करावा.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.